माझं असं प्रामाणिक मत आहे की 2.5 लाख लोकांनी आपल्याला मतदान दिलं. अनेक लोक म्हणतात लोकसभेचा हिशोब वेगळा असतो आणि विधानसभेचा वेगळा असतो. हे कोण म्हणतात? पुढारी आहे, पुढारी तुम्हाला कन्फ्युज करायला. आता बुलढाण्यात ज्यांना आमदार व्हायचंय ते म्हणतात रवी भाऊ चिखलीत उभं करा. चिखलीवाले म्हणते तू बुलढाण्यात राहा, आणि चिखली बुलढाण्यावाले म्हणते चिखली राहा. मग मी अनेक वेळा पुढे म्हणणार असतो, काम करा, मला अमेरिकेत द्या मारून, कोणाला त्रास नाही. म्हणजे ज्याला ज्याची जिरवायची त्या हिशोबाने ते बोलतो. हे न समजण्याइतकं काही मी दुष्काळ नाहीये. जर मी इथपर्यंत इमानदारीने आलो असेल, हा सगळा टप्पा गाठत, तर थोडीशी तर डोकं मला असेल ना, पूर्ण नसेल पण थोडं. मला एकच सांगायचंय की एका जत्रा देव म्हातारा होत नाही, एका पराभवानं खचणाऱ्यातले आपण नाहीये. नव्या दमानं नव्या जोमानं कामाला लागू आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघात आपण आपले उमेदवार उभे करू.
महाराष्ट्रात म्हणा.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6 लोकसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील, सॉरी सहाही विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील आणि स्वतंत्रपणाने आपली तयारी उद्यापासून चालू होईल.